अमरावतीत नवरात्री उत्सवाची तयारी जोरात सुरू आहे. मंदिर परिसर सजावट झाली असून नागरिक उत्साहाने सहभागी होत आहेत. डॉक्टर नितीन धांडे यांनी आपल्या शुभेच्छांमध्ये सर्वांना सुरक्षित राहावे, एकमेकांना सन्मान द्यावा आणि आनंदाने हे सण साजरे करावे असे आवाहन केले आहे.
शारदीय नवरात्राच्या सगळ्या अमरावतीवासियांना माझ्याकडनं शुभेच्छा आहे. हा एक सण असा आहे की नऊ दिवस आपण साजरा करतो. नऊ दिवसात पुष्कळ जागेवर गरबे होणार आहेत. त्या सगळ्या गरब्यांमध्ये शांतता आणखी सुनियोजितपणाने आपण त्या कार्यक्रम करायला पाहिजे. तसेच पुष्कळ लोक उपवास करतात, काही लोक तर चप्पल पण घालत नाहीत. अशा या सगळ्या देव भक्तगणांना मी परत एकदा आपल्या सगळ्यांना नवरात्रीच्या हे जे नऊ दिवस आहे याच्या शुभेच्छा देतो आणि ही अपेक्षा करतो की आपण सगळ्यांनी आपला जो हा हिंदूंचा सण आहे या हिंदूंच्या सणाला चांगल्या तरीकेने पार पाडावा. कुठेही गडबड होऊ देऊ नका. चांगल्या तरीकेने एक देवाच्या भक्तीमध्ये मग्न होऊन तुम्ही हा सण साजरा करावा. अंबादेवी आणि एकविरा देवी ह्या अमरावतीच्या दोन आया आहेत. आईंच्या चरणी आणि नस्त नतमस्तक होऊन अमरावतीच्या विकासाकरता नेहमीच मी देवीला तशी मागणी घातलेली आहे. आपण सगळ्यांनी अंबादेवी आणि एकविरा देवी या शहराचे आपण आणखी आपण हाच सण, देवींचा सण, हा जो नवरात्राचा सण आहे हा तसाच चांगल्या तरीकेने चांगल्या श्रद्धेभावनेने साजरा करावा. सगळ्या अमरावतीवासियांना मी अंबादेवी चरणी प्रार्थना करतो की तुम्हाला सुख समृद्धी आणखी चांगलं चांगलं आरोग्य लाभो हीच आईंच्या चरणी प्रार्थना करतो.
या नवरात्रीत आपल्या घरात आणि समाजात आनंद आणि सुखाचे वातावरण कायम राहो अशी शुभेच्छा डॉक्टर नितीन धांडे यांनी दिली आहे.